राज्यातील शिक्षण क्षेत्र मोठ्या अडचणीतून जात असून यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना विविध अडचणीचा सा सामना करावा लागत आहे मात्र शिक्षाच्या या प्रश्नाकडे कोणत्याही सरकारने गंभीर्याने लक्ष दिले नाही असा आरोप पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांनी धुळ्यात केला असून आज त्यांच्या उपस्थितीत शिक्षकाच्या विविध प्रश्नाबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले धुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शिक्षकांचे प्रश्न राज्य सरकारापर्यंत पोहोचशील आणि या प्रश्नाबाबत विधानसभेच्या निवडणुकीची आचार संहिता लागण्यापूर्वीच ठोस निर्णय घेतले जातील असा वक्तव्य सत्यजित तांबे यांनी केले. पदवीधर आमदार सत्यजित तांबे हे ढुळे शहराच्या दौऱ्यावर आले असताना त्यांच्या उपस्थितीत शिक्षकांच्या विविध संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे आपला विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यामधील जो शिक्षण विभाग आहे हा शिक्षण विभाग हा अतिशय अडचणीच्या काळातून जातो आहे. शैक्षणिक गुणवत्ता महाराष्ट्राची दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे आणि त्याला जर काही प्रमुख कारणं असतील तर मागच्या पाच पंचवीस वर्षामध्ये शिक्षण क्षेत्राकडं जे लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या पद्धतीचं लक्ष कुठल्याही पक्षाच्या सरकारने दिलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्याचा परिणाम म्हणून सातत्याने शिक्षक भरती असेल शिक्षण संस्थांच्या अडचणी असतील विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील आता आपण पाहिलं असेल जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश देण्याचा निर्णय घेतला आज आता ग शाळा होऊन महिना दीड महिना झाल्या अजून त्यांना गणवेश नाही फुटं नाही अशा पद्धतीने शिक्षणाच्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील हे सगळे जे शिक्षण क्षेत्रातले जे प्रश्न आहेत या प्रश्नांच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध संस्थाचालक शिक्षक संघटना विद्यार्थी संघटना या सगळ्यांनी काल एक लाक्षणिक आंदोलन केलेलं आहे आणि त्याच पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाच्या वतीने देखील धुळ्यामध्ये आहे आता आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देणार आहे त्यांच्या माध्यमातून राज्य शासनापर्यंत हे निवेदन जाईल आणि राज्य शासन ह्याची काळजी घेईल आणि इथून पुढच्या काळात याच्यामधल्या ज्या ज्या गोष्टी जे जे निर्णय होणं अपेक्षित आहे ते तातडीने निवडणुकीच्या आधी आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी घेतल्या जातील अशी आम्हाला या ठिकाणी माफक अशी आमची अपेक्षा आहे त्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी शिक्षक संघटना असतील संस्थाचालक असतील विद्यार्थी संघटना असतील आम्ही सगळेजणं जाऊन आता मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे